संत्र्याचा halava कधी खाल्लाय का हो तुम्ही? तर आता बघा संत्र्याचा halava कसा बनवला आहे आणि त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले आहे ते तुम्ही व्हिडिओ पहा आणि halava करून पहा आणि कसा झाला आहे ते सांगा मला कमेंट करून. तर आता आपण halava बनवू, त्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे की साहित्य काय काय घेतलं आहे ते. नमस्कार, निकिता पिंगळे youtube चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत संत्र्याची जेली किंवा त्याला आपण संत्र्याचा halava पण बोलू शकतो. तर त्यासाठी मी ते तीन संत्री घेतलेले आहेत आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे एक वाटी आणि दोन चमचे पिस्त्याचे काप घेतलेले आहेत आणि मगज घेतलेला आहे एक चमचा, एक वाटी साखर घेतलेली आहे आणि गावठी तूप घेतलेलं आहे एक अर्धी वाटी, तर ते वितळून घेतलेलं आहे मी. आता हे संत्र्याचा आपण ज्यूस काढून घ्यायचा आहे, तर मी ते ज्यूस करून घेते त्या संत्र्याचा. हे बघा, हे आता अशी संत्री कापून घेते. कलर तर याला छान आहे, हे पहा. तर याच्यामध्ये आता आपण कलर टाकू पण शकतो किंवा नसेल टाकायचं तर नाही टाकू शकत. तर मी आता हे मिक्सरला बारीक करून घेते. हे पहा, आता हा संत्र्याचा मी रस काढून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आता ही कॉर्नफ्लोअर पावडर आहे ना ती मिक्स करायची आहे. मिक्स करून घ्यायची आहे म्हणजे त्याच्या गुठळ्या राहणार नाही. तर इथे बघा मी याच्यामध्ये साखर पण घातलेली आहे, तर ही साखर पण अशी विरघळून घ्यायची आहे. इथे बघा आता मी टोप तापायला ठेवलेला आहे, तर त्यामध्ये घालून घ्यायचं आहे मिश्रण. साखर थोडी विरघळायची बाकी आहे, ती आता गरम होताना विरघळून जाईल आणि मिश्रण सारखं असं ढवळत राहायचं आहे. असं आता आपलं आता हे असं मिश्रण इथे ना, हे पहा मिश्रण असं आपलं आळलेलं आहे. तर याच्यामध्ये ना थोडं थोडं तूप घालायचं मध्ये मध्ये आणि हलवून घ्यायचे परत मिश्रण.
आणि याच्यामध्ये ना मी थोडासा कलर घातलेला आहे बरं का, कारण ते पिवळं पिवळं दिसत होतं ना थोडं जास्त, तर ऑरेंज कलर थोडासा टाकलेला आहे मी, फूड कलर. आणि याच्यामध्ये परत मध्ये मध्ये तूप घालायचंय आणि परत हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं. पहा अशा प्रकारे आपला halava तयार झालेला आहे, संत्र्याचा halava. जसं आपण बॉम्बे halava बोलतो ना तसा, कराची halava, तशाप्रमाणे हा संत्र्याचा halava तयार झालेला आहे. भांड्यामध्ये सेट करायचा आहे वड्या करण्यासाठी याच्या. हे पहा मी आता इथे या ताटाला असं तूप थोडं लावून घेत आहे, म्हणजे चिकटणार नाही ते वड्या. ते पहा सुरीच्या साहाय्याने आपण वडे करत आहे. गरम आहे जरा. थोडंसं थंड झाल्यावर पण करू शकतो किंवा याला तूप लावू शकतो आपण जरा सुरीला. तूप लावल्यामुळे चिकटणार नाही. मगज.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला व्हिडिओ पाहून सांगा. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.